आता रेप केसेस किंवा हे अटॅक, मारहाण हे खूप होत आहे हल्ली. प्रत्येक दोन बातम्यांनंतर ही एक बातमी असते. ही जी इतकी भयानक गोष्ट आहे की Acid Attack म्हणजे जगू की मरू आणि त्यातलं मधलं हे जे काही असतं सगळं ते खूप भयावह असतं.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या सत्य घटनेवरती जेव्हा चित्रपट येतो ना, तेव्हा आपण कुठेतरी विचार करत असतो की ही सत्य घटना कधी घडली होती, तेव्हा काय झालं होतं, तेव्हा नेमकं कशावरून ती घटना घडली होती. आणि खूप दिवसांपासून mangla या चित्रपटाची चर्चा सुरू आहे आणि थोडं थोडं का होईना ते रिव्हील होत गेलं होतं, शिवाली करणार आहे, पण mangla या कोण होत्या, त्यांच्याबरोबर नेमकं काय झालं होतं. आज खरं तर त्याचा ट्रेलर आलाय आणि ट्रेलर लॉन्चच्या आधी जेव्हा शिवाली आली ना, तेव्हा खरं अंगावर काटे आणि डोळ्यात पाणी होतं. शिवाली, अ, नेहमीपेक्षा आज काहीतरी वेगळं वाटलं ग, म्हणजे तुला बघता क्षणी असं वाटलं की काय झालं असेल ग तेव्हा. आणि जेव्हा तू आलीस तेव्हा सगळे स्पीचलेस होते, अंगावर काटा, डोळ्यात पाणी होतं. आत्ताही थोडं भरून येते, पण आता इंटरव्ह्यू आहे. काय वाटलं होतं तेव्हा मनामध्ये?
हं, मी म्हटलं, म्हणजे मी स्टेजवर आले तेव्हाच की माझं तोंड सुकून गेलं किंवा मला रडू येत होतं, पण मी खूप कंट्रोल केलं कारण मेकअप पण केलेला.
कंट्रोल केलं.
सो म्हणजे मी पण स्पीचलेसच होते. मी काही असं ठरवून नाही आले की मी आज हेच बोलेन किंवा मी आज तेच बोलेन. म्हटलं आज जाऊया स्टेजवर आणि जे काही होईल ते फक्त अनुभवूया, एक्सपिरियन्स करूया.
खरं तर वय वर्ष बारा आणि ह्या बाराव्या वर्षापासून त्या सहन करत आल्या आहेत, त्यांनी इतकं सोसलं आहे. काय वाटलं तेव्हा ही भूमिका करताना की हे मी आता करणार आहे आणि हे सगळं मला माझ्यात आत्मसात करायचं आहे, mangla आता मला पूर्ण साकारायची होती. त्यांच्याकडून काय शिकण्यासारखं घेतलं आणि त्यांना भेटल्यावरती काय त्यांचा अनुभव होता?
हं, आता अ, असं स्पष्टपणे किंवा उघडपणे म्हणायला गेलं की आता रेप केसेस किंवा हे अटॅक, मारहाण हे खूप होत आहे हल्ली. खूप म्हणजे खूप, म्हणजे एक स्त्री असल्यामुळे हे ना प्रत्येक दोन बातम्यांनंतर ही एक बातमी असते, प्रत्येक दोन बातम्यांनंतर. पण ही जी इतकी भयानक गोष्ट आहे की Acid Attack म्हणजे जगू की मरू आणि त्यातलं मधलं हे जे काही असतं सगळं ते खूप भयावह असतं. खूप म्हणजे आपण एक्सप्लेन पण नाही करू शकत. म्हणजे मी तो मेकअप करून झालं, केलं मी प्ले, पण ती मी अजूनही कदाचित एक्सपिरियन्स <laughs> किंवा ते फीलच नाही करू शकत जे त्यांना वाटलं आहे. मला माहीत नाही की कसं काय वगैरे, पण मी पण खूपच हे होते ग. आणि जेव्हा मी ऐकला ऐकलं हे सगळं किंवा असं असं झालंय वगैरे, माणूस म्हणून आपल्याला खूप वाईट वाटतंच, त्याचं दुःख होतंच. पण पण मी जो विषय काढला की रेप हे ते ते ह्या गोष्टी होत आहेत, पण प्रत्येक मुलीने त्यांच्याकडून हे शिकलं पाहिजे की एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन खंबीरपणे, ताकदीने आपलं करिअर कसं करायचं किंवा पायावर उभं कसं राहायचं किंवा समाजाला तोंड कसं द्यायचं, that's it. हे कसं करायचं हाच सिनेमा आहे खरं तर. त्यांच्यावर Acid Attack झाला आहे, हे झालंय, त्यांच्याबरोबर त्रास झालाय, त्रास होतोय, ही स्टोरी आहेच. पण ह्या सगळ्यातून त्यांनी स्वतःला कसं प्रूव्ह केलंय ना, ही खरी स्टोरी आहे. हे सगळं झाल्यानंतर काय, ही स्टोरी आहे. सो ते थोडं चॅलेंजिंग होतं, थोडं नाही खूप चॅलेंजिंग होतं. त्यांच्या आयुष्या एवढं तर नाही, पण माझ्यासाठी होतं. पण होप सो.
नक्कीच. खरं तर ह्या सर्व गोष्टींमध्ये तिच्या आई वडिलांनी त्यांना खूप सपोर्ट केला की म्हणजे म्हणतात ना की एक स्ट्रॉंग पिलर म्हणून त्यांच्या मागे उभे राहिले आणि त्यांना एक असं सांगितलं की गायन हे शिक आणि हेच तुझं माध्यम तुला पुढे घेऊन जाऊ शकेल. आताही त्या स्टेजवर आल्या त्या खूप इमोशनल झाल्या. सदतीस वेळा ऑपरेशन करणं आणि इतकं म्हणजे खूप चॅलेंजिंग वाटत होतं. काय वाटलं की त्यांचा जेव्हा आवाज तू पहिल्यांदा कानी ऐकला आणि आई वडिलांचा हा सपोर्ट त्यांना तिथपर्यंत घेऊन आला?
आम्ही पहिले भेटलो, म्हणजे लुक टेस्ट झाले तेव्हा ऑफकोर्स आम्ही तेव्हा भेटलो, त्यांच्याशी बोलले वगैरे, मी सगळ्याच झाला गोष्टी. अं, पण मी त्यांना भेटले ना, माझं असं झालं की अरे बापरे, म्हणजे ह्या एवढ्या स्ट्रॉंग कशा काय, म्हणजे इतक्या बेधडकपणे. म्हणजे मी आत्ताच पिंपल आला तरी असं होतं की हे लपवा लपवा लपवा, त्यांचा अख्खाच चेहरा या गोष्टी. तर मला झालं की काय बिंदास्त बाई आहे, म्हणजे हे सगळं झालंय पण तो बिंदास्तपणा आपल्याला उतरवायचा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. सो हे थोडंसं हे होतं माझ्यासाठी एक्साइटिंग.
आज तुझ्या आई वडिलांना काय वाटतंय की माझी मुलगी manglaसारखी भूमिका करते आणि प्रमुख भूमिका आज करते, काय आई वडिलांच्या फिलिंग?
तुला खरं सांगू का, ते माझ्यापेक्षा जास्त चिल आहेत आज. म्हणजे मी निघताना अशी होते पॅनिक, हो मम्मा काय होणार आहे माहित नाही काय होणार. ते समोर बघ इतके रिलॅक्स बसले, तिकडेच बसले ते असं खूप रिलॅक्स आहेत. मला सतत ते म्हणजे जसे mangla मॅमचे आई बाबा आहेत ना, तसेच ते माझे आहेत, असं काही हरकतच नाहीये म्हणायला. म्हणजे जे काही आत्ता आहे मी ते सगळं माझ्या मम्मी पप्पांमुळे, सगळं म्हणजे टोटली त्यांच्यामुळे आहे. सो असं काही वेगळं काहीच नाहीये, ते सेम माझे मम्मी पप्पा आहेत, सेम mangla मॅमचं ते असं म्हणेन.
नक्कीच. आणि खरं तर बरेच जण इंटरव्ह्यूसाठी उभे आहेत, पण जाता तर तुझ्या प्रेक्षकांसाठी काय असेल, कारण का त्यांनाही mangla बघायची आणि तुझी भूमिका म्हटल्यावरती तर कमालच.
मी पण खूप एक्सायटेड आहे आणि मी सगळ्यांना हेच सांगेन की प्लीज सतरा तारखेला सिनेमागृहामध्ये जाऊन बघा, कारण माझ्यापेक्षा जास्त माझ्या सभोवती असणाऱ्या लोकांनी जास्त मेहनत केली आहे. मेकअपवाल्यांनी, संजय दादा आहेत आमचे, ती हेअर दिदी, प्रत्येक दोन दोन सेकंदाला प्रत्येक गोष्टीत अरे ये ये ये, आणि शूटिंग माहिती आहे ना गं, वाकडं तिकडं होतं, तर हा लुक सेमच झाला पाहिजे, तो पण अटॅकवाला लुक.
खरंच खरंच कमाल कमाल. येस, खरंच.
सो हे खूप डिफिकल्ट आहे. दोन दोन तास मेकअप करत बसा, झालं दोन तास परत काढत बसा, त्या सगळ्या गोष्टी आहेत त्यामागे. तर माझं असं म्हण म्हणणं आहे, सगळ्यांना बो-, सांगणं आहे की प्लीज सतरा तारखेला थिएटरमध्ये जाऊन बघा. मराठी सिनेमा येतोय आपला आणि खूप चांगला सिनेमा येतोय. सो प्लीज विषय घेऊन येतोय, सो प्लीज जाऊन नक्की बघा, नक्की बघा, पण सिनेमागृहामध्येच बघा सतरा तारखेला.
चांगला विषय घेऊन.
Thank you.